लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज बोर्डा या गावातील एक लहानू भक्त आपल्यासोबत आहे आणि त्यांना जे काही अनुभव आहे श्री संत लहानुजी बाबांचे ते आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहे. दाजी जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मधुकर बोर्डा मानकर, बोर्डा.
मूळ गाव? काय वय असन आता तुमचं?
अस्सी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वगैरे वय असन. तर तुम्ही लहानुजी बाबाच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला तुम्हाला हे सांगा.
लोक जाय का नाही, मग आम्ही मी गेलो दोन चार डाव गेलो, पैदल जा लागे त्या नदीच्या थळीनं, नदीच्या थळीनं जाऊ, दर्शन घेतलं का तिथं थांबलो, काय झालं, दोन चार डाव गेलो.
हो. बरं. हो हो, इकडे पहा. हां, बरं. हो, बरं. का म्हणे तुम्हाला बाबाजी?
काय म्हणे चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे म्हणे तुम्हाला. बरं, दुसरा जो प्रसंग आहे तो सांगा.
मी सांगितलं, एक अहमदाबादचा बुढा होता, पाहिला का तुम्ही?
हो.
हा, तो माहीत राहिला बारा महिने.
बरं.
तो सांगे मी ढोरं चारव म्हणे, लहानुजी बाबासमोर ढोरं चारले.
बरं. हो.
कसे कोणाचे डांगरं आणे म्हणे, कोणाचे बुड्डा आणे म्हणे बाजू, आम्ही आणू ते आणे म्हणे, आम्ही बाजून खाऊ म्हणे.
हां. हां. हां.
मग मग असं करता करता त्यांनी सांगितलं का की एकदा वावरच चारलं म्हणे, कडूचं
हां. हो.
कडूचं वावर चारलं म्हणे.
हो.
म्हटलं म्हणे काय म्हणून टाकतो वखर, काही वखरा नाही लागत, काही नाही म्हटलं म्हणे.
हां.
हो होते म्हटलं म्हणे सब बदाड कुठली ज्वारी केली की नाही जाग्यावर बसवलं महाराज.
असं काय, म्हणजे ते वावर चारलंही तरी पुन्हा पिकलं
असे अनुभव आहे ते. हो, बदाड ज्वारी झाली आहे.
असं असं.
बुडा सांगेल आम्हाला अहमदाबाद
हां, हा प्रसंग त्या बाबाजीने सांगितला. काय नाव म्हटलं त्याचं त्या बाबाजीचं?
बुढ्याचं नाव काही अहमदाबाद नाव आहे त्याचं कुठं अहमदाबाद.
आडनाव काय? अहमदाबादे.
हो,
तुमच्याच गावात राय काय?
राहिल होत आहे तो तिथचाच अहमदाबाद, इथं काय द्यायला.
अच्छा, इथं राहिला आणि तिथं गाई चारल्या त्यानं टाकरखेडच्या.
हो, टाकरखेडे लहानुजी महाराज ते सोबतच.
असं काय. हो. तुमचं किती वेळा दर्शन झालं असेल तरी अंदाजानं?
तीनच वेळा झालं तसं.
तीन एक वेळा झाला का? तरुण असताना?
हो,
हो. तुम्ही कोणतं काम करे? शेतीचंच?
शेतीचंच काम करू,
हो काय? असं असं.
शेतीचं काम करू.
हो
मला त्याचाच आशीर्वाद आहे, संतांचाच आशीर्वाद आहे.
हो
तुकडोजी महाराज ते.
हो. तुकडोजी महाराजला पाहिलं तुम्ही?
हो, पाहिलं.
तुमच्या गावात किती वेळा आले तुकडोजी महाराज?
तेवढं नाही लक्ष नाही. इथेही पाहिलं, कीर्तन झालं, खड्डीत कीर्तन झालं ना, खड्डीत पाहिलं.
हो हो.
येसवालच्या वावरात वास्तुक होतं इथे त्यावेळेस पाहिलं.
कीर्तन इथं ह्याच चौकात झालं होतं का बाबाजीचं?
हो, इथे जातं, खड्डीतही जातं.
कोणत्या? असं काय?
हो, गंगाधराच्या.
दोन वेळा झालं.
हो, पुण्यतिथी आहे आपलं वास्तुक होतं जयस्वालच्या वावरात, त्या तिकडल्या वास्तुकावरून पाहिलं.
असं काय? अच्छा. जयस्वाल तुमच्या गावातले लहानुजी तुकडोजी महाराजासोबतच राय वाटते ना? भक्त होते ना म्हणून?
हो, ते मनोरला मनोरला मग ते लागले, मग बाकीचे लागले ते सोबत.
बरोबर. असं असं. हो काय? तर दाजी, तुम्ही जो काही थोडक्यात का होईना जो प्रसंग सांगितला याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्री संत लहानुजी महाराज की जय. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. सद्गुरू आडकोजी महाराज की जय.